नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विशाखा समिती, जे आपल्या शाळेमध्ये आपण विशाखा समिती स्थापन केलेली आहे, त्या समितीचे अहवाल लेखन किंवा इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर पाहूया विशाखा समिती अहवाल लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. या ठिकाणी आपण स्क्रीनवर बघू शकत आहात, या पद्धतीचं मी अहवाल लेखन किंवा इतिवृत्त लेखन हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये काही बदल करावायचे असल्यास आपण आपल्या स्तरावरून अहवाल लेखन करत असताना आपले मुद्दे, आपला बदल आपण करून घ्यायचा आहे. या ठिकाणी दिनांक आणि वार टाकून घ्यायचा आहे. रोजी जिल्हा परिषद शाळा टिंबटिंब येथे विशाखा समितीची सभा घेण्यात आली. यावेळी आमच्या गावातील स्थानिक स्वराज्य संस्था महिला प्रतिनिधी अध्यक्ष सौ टिंबटिंब हे अध्यक्ष म्हणून होते. विशाखा समिती अहवाल हा भारत सरकारने 1997 मध्ये नियुक्त केलेल्या विशाखा समितीने तयार केलेला एक महत्त्वाचा दस्तावेज आहे. या समितीचा मुख्य उद्देश कार्यस्थळावर महिलांवर होणाऱ्या लैंगिक छळावर प्रतिबंध घालणे व अशा लैंगिक छळावरील समस्यांचे निराकरण करणे हे आहे. विशाखा समितीने कार्यस्थळावर महिलांच्या सुरक्षेसाठी आणि त्यांच्या हक्कासाठी दिशानिर्देश तयार केले आहे. या विषयी थोडक्यात मागील इतिवृत्ताचे पुनरावलोकन करण्यात आले व शालेय आवारात किंवा कार्यालयात होणाऱ्या महिलांच्या लैंगिक छळावर प्रतिबंध घालणे या विषयावर चर्चा करण्यात आली. अशा घटना आपल्या परिसरात घडत असल्यास महिला कर्मचारी, विद्यार्थिनी यांच्या समस्या आपल्या या विशाखा समितीद्वारे सोडवणे किंवा त्यांना योग्य न्याय देणे आपले प्रमुख कार्य आहे, असे या सभेच्या अध्यक्षा यांनी सांगितले. आपल्या गावात किंवा परिसरात बालविवाह, लैंगिक छळावर महिलांना अपमानजनक बोलणे, विशाखा समितीचे मार्गदर्शक तत्वे या विषयावर आज आपण मार्गदर्शनाचा लाभ घेणार आहोत. या संदर्भामध्ये आज मी तुमच्याशी हितगुज करणार आहे. सर्वप्रथम लक्षात घ्या महिलेच्या सुरक्षिततेसाठी निर्माण केली गेलेली उच्च न्यायालयाने विशाखा समितीच्या माध्यमातून मार्गदर्शक तत्त्वे अवलंबली आणि त्या तत्वानुसारच आज प्रत्येक कामाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी 10पेक्षा अधिक महिला किंवा 10 महिला कार्यरत आहेत अशा ठिकाणी विशाखा समितीचे निर्मिती किंवा स्थापना ही करण्यात आलेली आहे. विशाखा समिती स्थापन का करावी? कारण भयमुक्त स्त्री जर असेल तर एक चांगल्या समाजाची निर्मिती होऊ शकते आणि सुरक्षित स्त्री असेल तर ती आदर्श समाजाची निर्मिती करू शकते. या अनुषंगाने आज आपण काही वेगवेगळे मार्गदर्शक तत्वे समजून घेणार आहोत. लैंगिक छळ म्हणजे कोणताही अस्वागतार्ह शारीरिक स्पर्श जो स्त्रियांना आवडणारा नाही, शरीरा संबंधांची मागणी किंवा विनंती करणे, स्त्रियांना लैंगिकता सूचक शेरे मारणे किंवा बोलणे किंवा अश्लील चित्र स्त्रियांना दाखवणे. विशाखा समिती संदर्भात एक स्त्री म्हणून आपल्याशी नैतिक जबाबदारी काय आहे? अशा घटना आपल्या परिसरात घडत असल्यास आपल्या समितीद्वारे फौजदारी गुन्हा दाखल करणे हे आपल्या विशाखा समितीचे कार्य आहे, अशी माहिती आमच्या गावातील स्थानिक स्वराज्य संस्था महिला प्रतिनिधी अध्यक्षा सौ टिंबटिंब यांनी यावेळी दिली व विशाखा समितीची या विषयावर सखोल चर्चा यावेळी करण्यात आली व तसा ठराव सर्वानुमते ठरवण्यात आला व अध्यक्ष यांच्या अनुमतीने सभेची सांगता करण्यात आली. मित्रांनो, या पद्धतीचं अहवाल लेखन किंवा इतिवृत्त लेखन आपण करू शकतो. याच्यात काही बदल असेल तर आपण नक्कीच बदल करून लिहा अशी विनंती आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.